आज आपण जाणून घेणार आहोत स्वयंपाकघरातलं अजून एक जेम हळदीसारखा, तो म्हणजे दालचिनी. प्रमाणात आपण आपण कमीच वापरतो, पण खूप महत्त्वाचं आहे. त्याचे फायदे देखील खूप आहेत. दालचिनी ही एक झाडाची साल आहे. आयुर्वेदामध्ये प्रत्येक औषध हे कुठल्या तरी एका वनस्पतीपासून म्हणतं, त्या वनस्पतीचं कुठलं अंग प्रत्यंग हे जास्त औषधी गुणधर्मांनी युक्त आहे ते सांगितलं आहे. तर दालचिनीची साल आहे ना, ती खूप जास्त औषधी आहे आणि तीच तर आपण वापरत असतो. दालचिनी ही कटू तिक्त रसाची, उष्ण वीर्याची आणि कटू विपाकी अशी आहे. तिचे गुण हे उष्ण, रुक्ष असे आहेत, म्हणजे ती वात कफ शामक आहे पण पित्त वाढवणारी आहे. अशा ह्या दालचिनीचे काय उपयोग आहेत? तर सर्दी, खोकला, कफ होत असेल तर आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये सांगितलेलं उत्तम औषध म्हणजे सीतोपलादी चूर्ण. त्याचं एक महत्त्वाचं घटक दालचिनी आहे. त्या दालचिनीचा काढा करून पण वापरला जातो, फक्त तो फार उष्ण पडू शकतो म्हणून घेताना काळजी घ्या. खोकल्यासाठी किंवा घशाची जळजळ होत असेल तर दालचिनी आलं आणि मधासोबत घेता येते. मळमळ होत असेल तर ती साखर आणि लिंबू याच्यासोबतही घेता येते. जे मेटाबॉलिक डिसीजेस आहेत त्याच्यामध्ये दालचिनी खूप उपयुक्त ठरते. डायबिटीस किंवा इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी जर जास्त असेल तर ती इम्प्रूव्ह करण्यासाठी सुद्धा दालचिनीचा खूप उपयोग होतो. अगदी पाव चमचा दालचिनी जर रोज घेतली, तुमची प्रकृती जर पित्ताची नसेल तर तर H B A one C तुमचं कमी व्हायला निश्चितच मदत होते. दालचिनी हे उत्तम अँटी इन्फ्लमेटरी औषध आहे आणि म्हणून क्रॉनिक इन्फ्लमेशनमुळे होणारे जे जे काही मोठे मोठे आजार आहेत त्या सगळ्या आजारांवर दालचिनी ही उपयुक्त आहे. दालचिनीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे जे मेंदूचे आजार आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा ती उपयुक्त आहे. शिवाय जिथे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे डॅमेज जास्ती होतो आणि आजार निर्माण होतात तिथे देखील दालचिनी खूपच उपयुक्त ठरू शकते. कुठलंही औषध घेताना त्याला एक व्हेकल हवं, तर तेच एकच औषध अनेक आजारांवर उपयुक्त ठरू शकतं. तर मग तसंच दालचिनी ही काढ्याच्या स्वरूपामध्ये मधाबरोबर, आल्याच्या रसाबरोबर, लिंबाबरोबर घेता येते. याला अनुपान असं म्हटलंय, पण ते तुम्ही वैद्यांच्या सल्ल्यानेच घ्या. पूर्वी आजीबाईचा बटवा असायचा, म्हणजे आपल्या स्वयंपाकघरात वापरली जाणारी प्रत्येक गोष्ट, तिचे औषधी गुणधर्म, तिचे घरगुती उपाय याच्यासाठी खूप बहुमूल्य उपयोग होत असायचा. तशीच आहे दालचिनीसुद्धा. पण दालचिनी घेताना कफाचे आजार असतील, कफ प्रकृती असेल तर ती तुम्हाला योग्य फायदासुद्धा देते. दालचिनी कोणी घेऊ नये तर पित्त प्रकृतीचे जे लोक असतील ते, पित्ताचे आजार असतील, उष्ण ऋतुमान असेल, गर्भवती स्त्रिया असतील, लहान बालकं असतील किंवा अतिवृद्ध व्यक्ती असतील, या लोकांनी दालचिनी ही उपयुक्त जरी असेल तरी वैद्यांच्या सल्ल्यानेच घ्यावी. मोठ्या मोठ्या आजारांसाठी सगळेच सांगतात आहार हेच औषध. मग आहारातले जे काही असे अनेक घटक आहेत त्यांचे जर तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ हवे असतील, त्यांचे उपयोग जाणून घ्यायचे असतील तर आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील शेअर करा.